नात्या पलीकडचं नातं. रेखा मावशीची तार आली. आबा काका आजारी आहे, ताबडतोब ये. माझ्या छातीत धस्स झालं. संध्याकाळी हे कामावरून घरी आले. तार दुपारी आली होती. हे घरी येईपर्यंत माझं मन स्वस्थ बसत नव्हतं. लग्नाला 6 महिनेसुद्धा झाले नव्हते. मी सासरी जातानाच आबाचा चेहरा माझ्यासमोर आला. माझं सोडून जाणं त्यांना किती दुःखदायक होतं, त्यांचा तो चेहरा बघून वाटलं. या क्षणी हे लग्न, सासर धुडकावून आबाजवळच राहावं. पण दुसऱ्या क्षणी तो बालिश विचार मनातून काढून टाकला. सासरी पोचेपर्यंत 8 तासांचा प्रवास. पण माझे डोळे सतत गळत होते. अश्रूंच्या प्रत्येक थेंबात आबाची आठवण भरून राहिली होती. वास्तविक आबा नात्यानं माझे कोण होते? मी 1.5 वर्षाची असतानाच माझे आईवडील गेले. नंतर जेमतेम 7 वर्षांपर्यंत माझ्या मामांनी मला सांभाळले. मी 7 वर्षाची असताना आबांनी मला दत्तक घेतलं. मामाला थोडं वाईट वाटलं, पण मामीला मी नकोच होते. मला आबाकडे सोडून जाताना मामा माझ्याकडे तीन तीनदा वळून बघत होते. डोळे पुसत जड पावलांनी जात होते. मीही परक्या घरात आले होते. वयानं लहान असल्यामुळे आईवडील नीट आठवतच नव्हते. मायेचा मामा वाटायचा, पण तोही माझ्या चिमुकल्या हातात मोठा बिस्किटचा पुडा देऊन निघून गेला. मी हुंदके देऊन देऊन रडत होते. तसं मामाचं माझ्यावर प्रेम होतं, पण मामीला मी नको असल्यामुळे त्यांनाही नाईलाजानं निर्णय घेतला. आबाकडं सोडल्यावर पुढे 1.5-2 वर्ष तो मला अधून मधून भेटायला येत जात असे, पण नंतर तेही बंद झालं. मामा लग्नात निमंत्रण देऊनही आला नाही. आबा 2-3दा म्हणाले, निदान मामासाहेब तरी यायला हवे होते.
माझा आबा माझ्यासाठी 7 वर्षांचा झाला. मला पाठीवर घेऊन रांगला. माझ्याशी लपाछपी खेळला. 2 दिवसात त्याची माझी गट्टी जमली. 50शीचा आबा 7 वर्षांचा झाला. जणू त्याची वाढ 7, 8, 9 वर्ष अशी होत असल्यासारखा माझ्याशी वागला. गावाच्या जत्रेत मला खांद्यावर घेऊन फिरायचा. मला शाळा शिकवली. अक्षर, पाढे, कविता सगळं आबानं घरीच करून घेतलं. कधी मी अभ्यासाचा कंटाळा केला की आबा रुसायचा. माझ्याशी बोलायचं बंद करायचा. मग मी पाटी पुस्तक घ्यायची, तसा तो जवळ यायचा. पाठीवरनं हात फिरवत म्हणायचा, बाळ अभ्यास करावा, मोठं व्हावं आणि माझी गौराक्का खूप मोठी होणार आहे, होणार ना? मग पाटी बाजूला करून मी आबाला बिलगायचे. आबा ही कुरवाळत गहिवरल्या सुरात म्हणायचा, माझ्या वैरान आयुष्यातली तू फुलबाग आहे, माझी गौराक्का. आबा सारळकर. गावात दिवाणजी आबा काका म्हणून ओळखले जायचे. पांढरी विजार, पांढरा सदरा आणि काळी टोपी. घरात पट्ट्याची विजार आणि कोपरी लहान. मोठ्या दुकानांचे रोजमेळ, कीर्तन, खतावण्या लिहून द्यायचे. वर्षाच्या शेवटी ताळेबंद करून द्यायचा. घरात घोंगडीवर मांडी घालून, मांडीवरती पाट घेऊन लिहायला बसायचे. मोत्यासारखं सुंदर अक्षर, मनानं अगदी भाबडा आणि सरळ, हिशोबाला मात्र चोख. गावातल्या पेढीवाल्यांना, दुकानदारांना आबावरती पक्का विश्वास. दिवसभर लिखाण, त्या दुपारचं जेवण आणि 1 तास विश्रांती. रेखा मावशीचा डब्बा घ्यायचा. आबा फक्त चहा आपल्या हाताने करायचे.
चहाचं साहित्य, दूध, शेगडी घरात होती. मी आल्यावरती बिस्कीट, पाव, चिवडा, लाडू असं आणून ठेवायला लागला. संध्याकाळी घरातून बाहेर पडायचा. हातात कापडी बंदाची मोठी पिशवी. दुकानदार, पेढेवाले यांचं झालेलं काम वह्या द्यायचा. नवीन बिल, कागदपत्र घ्यायचा. एखाद्याचं काही काम नसेल तर नुसतं 5 मिनिटं बसणं, इकडल्या तिकडल्या गप्पा व्हायच्या. असं होता होता 8 वाजायचे. 8 वाजता आबा गावातल्या रामाच्या देवळात 20-25 जण सामुदायिक स्वरात रामरक्षा, मारुती स्तोत्र म्हणायचे. रामाची मारुतीची आरती, मग कधी पेढा, कधी खडीसाखर, तर कधी केळ्याचा तुकडा असा प्रसाद घेऊन घरी यायचे. रेखा मावशी शेजारीच राहायच्या. त्या वाटच बघत असायच्या. गरम गरम जेवण, मग आबाच्या घोगऱ्या आवाजातल्या गमती ऐकत कधी झोप लागायची कळायचं नाही. आबा सकाळी 5:30ला उठायचे. मला 7ला उठवायचे. शाळेच्या वेळेआधी जेवण, मग मला शाळेपर्यंत पोचवायला यायचे. मधल्या सुट्टीसाठी भरगच्च डब्बा द्यायचा. शाळा सुटायच्या वेळी दारात उभे असायचे. 7वीपर्यंत ठीक होतं. पुढे आबाने मला शाळेत पोचवायला किंवा शाळेतून घरी न्यायला यावं याची मला लाज वाटायला लागली. मी मोठी झाल्याची जाणीव मला झाली. आबा, तुम्ही आता शाळेत सोडायला येऊ नका, माझी मी येईन जाईन असे म्हटले तर त्यावर ते म्हणाले, अरे वा, गौराक्का मोठ्या झाल्या वाटतं. खरंच आहे, बाकीच्या मुली आपापल्याच येतात, तू आलास की मला मी अगदी लहान आहे असं वाटतं. एवढंच ना, वाटू दे, मी सोडायला येणारच.
तू सोडायला येणार असल्यास मी शाळेत जाणार नाही. माझ्या या वाक्यानं आबा एकदम गप्प झाले. त्या रात्री जेवताना आम्हा दोघांपैकी कुणी काहीच बोललं नाही. रात्री झोपायच्या आधी मीच बोलले, आबा, माझं बोलणं इतकं मनाला लावून घेतलं. आबा कूस बदलून झोपला. एक शब्द बोलला नाही. सकाळी त्यांनी मला उठवलंही नाही. त्यांची नेहमीची अहो गौराक्का, उठताय ना की सूर्याला बोलावू ही हाकही आली नाही. बुडबुड ऐकून मी जागी झाली. दात घासून होईपर्यंत दुधाचा पेला समोर. पहिल्या घोटाबरोबर मला हुंदका फुटला. आबा धावतच जवळ आला. गौराक्का, तुला काही होतंय का? रडू नको बाळा. आबाचा स्वर भिजला. आबा, वेळप्रसंगी तुम्ही मला मारा, पण अबोला नका धरू. नाही गौराक्का, कालपासून माझा अबोला माझ्याशीच होता. तू मोठी झालीस, घरात बाईमाणूस नाही. मी तुला शाळेत सोडायला नाही येत आणि रेखा मावशीला तुझ्याकडे लक्ष द्यायला सांगतो. त्या दिवसापासून आबा मला शाळेत सोडायला आला नाही. अशा कितीतरी आठवणी, असे किती प्रसंग मी मॅट्रिक पास झाल्याचं ऐकून तर आबा वेड्यासारखे नाचले. त्यांनी मला किती ड्रेस, किती साड्या आणल्या त्याची काही गणतीच नाही. मला कॉलेजमध्ये प्रवेश मिळाल्याच्या दुसऱ्या दिवशी आबांनी आपली कर्मकहाणी मला सांगितली. गौराक्का, तू जाणती झालीस, आता सांगतो. तसा मी अनाथ. तुझे आई वडील वर्षभर तरी होते. माझी आई मला जन्म देऊन लगेच गेली. वडील त्या धक्क्यानं पुढं वर्षभरात गेले.
मला काकांनी शिकवलं. पण 7वी पास झाल्यावरती आता मी तुला सांभाळू शकणार नाही, तुझं तू बघ म्हणून घरातून हाकलून दिलं. मी एका हॉटेलमध्ये 2 वेळचं जेवण आणि झोपायला जागा या मोबदल्यात पडेल ते काम केलं. फरशा पुसल्या, प्लेट्स, ताटवाट्या धुतल्या. गौराक्का, पोट फार वाईट असतं. जरा कामात चुकलं की मालक लाथा मारायचा. पण लाथांच्या अपमानाहून भुकेचं मोल मोठं होतं. त्याच हॉटेलनं माझ्या जीवनाला दिशा दिली. तिथं एक गृहस्थ नेहमी जेवायला यायचे, अण्णा वाठारकर. त्यांना माझ्याविषयी काय वाटलं कोण जाणे. त्यांनी मला आपल्या घरी नेलं. मी त्यांच्या घरची कामं करायचो. रात्र शाळेत जायचो. अण्णांनीच मला हिशोबाची कामं शिकवली, ताळेबंद शिकवला. मी मॅट्रिकला असतानाच अण्णा दम्याच्या विकाराने गेले. मी जेमतेम काठावर पास झालो. त्या दिवसापासून हेच दिवाणजीचं काम. मी लग्न केलं सरस्वतीशी. खूप प्रेमळ आणि गुणी मुलगी. लग्नानंतर 6 महिन्यातच एका म्हशीचं शिंग लागून रस्त्यावर पडली. मेंदूला मार लागला होता. दवाखान्यात येईपर्यंत सारं आटोपलं होतं. ती गेली तेव्हा मी परत एकटाच झालो. माझी अवस्था बघून गावातल्या लोकांनी, माझ्या मित्रांनी मला दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला. पण आता आपलं परत लग्न नकोच होतं. सरस्वतीचा उभा संसार, भांडी कुंडी मी सर्व गरिबांना वाटून टाकली. आबा, या जन्मात तुझं आयुष्य असं अर्धमुर्ध झालं. निदान पुढच्या जन्मी तरी तुला संतती हवी. तुझा संसार सुखाचा व्हावा. संततीशिवाय सद्गती नाही. किमान या जन्मात तुझ्या हातून कन्यादान तरी व्हायला हवं.
गावातली जुनी जाणती माणसं असं काही सांगायची. मीही विचार करायचो. एकटा होतोच, आणखी एकटा व्हायचो. याच 5-7 वर्ष गेली. मग मी ठरवलं, एक मुलगी दत्तक घ्यायची, कन्यादान करायचं. शोध घेता घेता माझी गौराक्का मला मिळाली. पूर्व जन्माची सूत्र कुठेतरी बांधलेली असतात. पण तुला दत्तक घेतल्यानंतर मला सारखी भीती वाटायची. मी जन्मलो आणि आईवडील गेले. अण्णांनी आधार दिला, अण्णाच गेले. सरस्वतीशी लग्न केलं, तीही अचानक गेली. तुला मी घरी आणलं, तुझं काही झालं तर? मी रामरायाजवळ सारखी प्रार्थना करायचो, रामा एक वेळ मला ने, पण माझ्या गौराक्काला काही करू नकोस, तिचं रक्षण कर. बोलता बोलता आबाचे डोळे गळू लागले. मी आबाला जवळ घेतलं. आबा बराच वेळ मुसमुसत होता. मीही रडत रडत आबाला थोपटत होते. सारा चित्रपट माझ्या मनचक्षूसमोर उभा राहिला. यांना तार दाखवली. त्या रात्रीच आम्ही निघालो. सकाळी 7ला गाडी पोहोचली. आम्ही दोघे घरी आलो. दारात रेखामावशी होत्या. बरं झालं आलात. ते गौराक्का गौराक्का नामजप चाललाय, ताप उतरत नाही. आत्ताच मी औषध आणि चहा दिलाय. मी आत गेले. आबा झोपले होते. आबा या माझ्या हाकेसरशी त्यांनी तोंडावरचे पांघरून काढले. गौराक्का गौराक्का करत उठू लागले. पण त्यांच्या अंगात तेवढी शक्तीच नव्हती. गेल्या 6 महिन्यात आबा किती खंगला होता. मला मोठा हुंदका फुटला. मी धावत त्यांच्याजवळ गेले. त्यांचं डोकं मांडीवर घेतलं.
आबा, तब्येतीचं काय करून घेतलं? मला पुढचं काही बोलवेना. गौराक्का, मला सारखी सारखी तुझी आठवण यायची ग. मी वेडा आहे ना, मुलीचं लग्न झाल्यावरती सासरी जाणारच. बरं हे बघ, आता मला वेळ नाही. ती तांबडी पिशवी आहे ना, यात माझा मृत्यूपत्र आणि इतर कागदपत्र आहेत. आबा, माझी शपथ आहे, असं बोलू नकोस. नाही बाळ, बोलू दे मला. यात पुढची सगळी व्यवस्था आहे. माझे दिवस वगैरे करू नका. जावई बापू, माझ्या जीवाला, गौराक्काला सांभाळा. माझी गौराक्का. असे म्हणत आबानं मान टाकली. माझ्या छातीत धस्स झालं. कितीतरी वेळ मी आबा आबा म्हणून हाका मारत राहिले. बाजारातले अनेक व्यापारी, गावातले अनेक प्रतिष्ठित एकत्र आले. आबाच्या अंत्ययात्रेला सगळा गाव लोटला होता. एक प्रामाणिक आणि पापभीरू माणूस म्हणून आबा गावात प्रसिद्ध होता. रेखा मावशी स्वतःचा मुलगा गेल्यासारखा रडल्या. या रेखा मावशीचा मुलगा इंजिनियर होता. नवरा सरकारी खात्यातून निवृत्त झालेला. घरची परिस्थिती उत्तम होती. आबाच्या घराला लागूनच घर होतं. आबाला कायमचा डब्बा त्यांनी दिला. आबा ही व्यवहाराला चोख. महिन्याचे पैसे ॲडव्हान्स असायचे. दसरा, दिवाळी, गुढीपाडवा अशा सणाला आबा त्यांना हमखास 100-200 रुपये जास्त द्यायचा. ते हिशेबा पलीकडे. शिवाय चांगली भाजी, चांगले तांदूळ, आंब्याच्या दिवसात आंब्याची पेटी, हेही सगळं हिशोबा पलीकडचं. माझा आबा होताच तसा.
दिवस झाले, सगळं ह्यांनीच केलं. आबाने आपल्या मृत्यूपत्रात रेखाबाईला 2 लाख रुपये, मला 2 लाख रुपये आणि 2 खोल्यांची घरं आणि पुढची जागा माझ्याच नावावर केली होती. गावच्या राममंदिराला 25,000 रुपये. आबाची जेवढी शिल्लक होती ती त्यानं अशी वाटून टाकली. आमचं सगळं आवरलं. ह्यांची नोकरी होती, परतायला हवं होतं. देवाला नमस्कार करायला गेले. आबा म्हणायचा, कुठेही जाताना देवाच्या पाया पडूनच जावं. देवाला नमस्कार केला. देवापुढं चौरंगावरती एक डायरी होती. ती हातात घेऊन सहज वाचली. त्यातले एक पान उघडलं. आबानं आपल्या सुंदर अक्षरात लिहिलं होतं, रामराया, तुला एक प्रार्थना. मी गौराक्काला दत्तक घेतलं, तिचं कन्यादान केलं. माझं पुढचं जीवन, पुढचा संसार नीट व्हावा म्हणून. पण तेव्हा मला पुढचा जन्म कसलाही दे किंवा देऊ नकोस. मी माझ्यासाठी काही मागत नाही, पण माझ्या गौराक्काचं जीवन सुखी, समाधानी आणि आनंदी कर. माझी तुला कळकळीची विनंती आहे. माझ्या हातून डायरी गळून पडली. माझा बांध फुटला. माझं आणि आबांचं नेमकं नातं काय होतं? शब्दात नाही वर्णन करता यायचं. आमचं नात्यापलीकडचं असं नातं होतं. माझा आबा, नात्यापलीकडचा नातं जपणारा माझा आबा.